मनपाने सील केलेले कत्तलखाने पुन्हा सील करणार, गोरक्षकांचे पाचव्या दिवशी आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते ज्यूस घेऊन सोडले आमरण उपोषण. लातूर दिनांक अठ्ठावीस एप्रिल. महानगरपालिकेने शहरातील अवैध कत्तलखाने सील केले होते, ते काढण्यात आले आहे, ते का काढण्यात आले आहे असा सवाल करत महानगरपालिकेचे प प्रभारी आयुक्त यांना गेली पाच दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेल्या गोरक्षकांनी जाब विचारला. दरम्यान औसा शहर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिमन्यू पवार, भाजपा नेत्या अर्चना पाटील चाकूरकर, लातूर विभागीय अप्पर जिल्हाधिकारी, लातूर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी व गांधी चौक पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक यांच्यासमवेत महानगरपालिका प्रभारी आयुक्त व उपायुक्त यांच्याशी चर्चा करून सदर उपोषणावर मार्ग काढण्यात आला. या दरम्यान उपोषणकर्त्यांनी आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते ज्यूस घेऊन मनपाने कारवाईची हमी दिल्यावर आमरण उपोषण मागे घेतले. आज या ठिकाणी gorakshak उपोषणासाठी बसलेले आहेत. पाचवा दिवस त्यांचा संपून गेलेला आहे. आज त्यांनी उपोषण सोडलेलं आहे. काय काय मागणी होत्या आणि आपण काय त्याच्यात पाठिंबा दिला?
नाही, एकूणच तुम्हाला माहिती असेल की राज्यामध्ये गोहत्याबंदीचा कायदा आहे, गोवंश हत्या करता येत नाही असं स्पष्ट निर्देश शासनाचे आहेत. असं असतानासुद्धा शहरामध्ये आणि काही ठिकाणी उदगीरला आता ऐकण्यात आलं माझ्या की त्या ठिकाणी गोहत्या किंवा गाईचं बाहेर राज्यामध्ये पाठवणं ह्याला सर्रास पोलिसांची मदत होते असा यांचा आरोप आहे. मी आत्ताच या गोरक्षकाशी चर्चा केलेली आहे. त्यांचं उपोषण चाललेलं आहे पाच दिवसापासून. आज त्यांना उपोषण सोडायची विनंती केलेली आहे. कमिशनर पण आहेत, डी एस पी आहेत, पी I ठीक या ठिकाणी आहेत, आपल्या S D M Nare madam पण या ठिकाणी आलेले आहेत, आमचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी पण या ठिकाणी आलेले आहेत. एकूणच हे चित्र पाहता मी आता ह्यांना विनंती केली आहे की बा पालकमंत्र्यांचा दौरा एक तारखेला येणार आहे, डी पी सीच्या अगोदर किंवा नंतर या विषयामध्ये एक व्यापक बैठक, आज कलेक्टर सर मॅडम पण रजेवर आहेत, एस पी पण अवेलेबल नाही आहेत. कलेक्टर, एस पी आणि सगळे वरिष्ठ अधिकारी यांच्यासोबत पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली बैठक आपण अरेंज करतो आहे. त्या बैठकीमध्ये ग गोरक्षकांनाही चार पाच लोकांना आपण प्रतिनिधित्व देणार आहेत, बोलणार आहेत त्यांना. यांचं म्हणणं ऐकून, प्रशासनाचं म्हणणं ऐकून एक माझी मागणी या निमित्तानं अशी आहे की एक जसं आपण महिला दामिनी पथक वगैरे करतोय तसं एक पथक वेगळं गोर गोमातेच्या सर्वासाठी करायची माझी मागणी आहे आणि यांची मागणीला माझा तो पाठिंबा आहे. मागण्या यांच्या रास्त आहेत. यांच्या चार काही मागण्याला मान्यता तात्काळ आपण देतो या ठिकाणी कमिशनरच्या माध्यमातून. आता मी कमिशनरांना सूचना केलेली आहे की बाबा यांचं म्हणणं काय, ज्यांचं शील केलं होतं मनपानं ते शील त्यांनी तोडलेलं आहे. शील तोडून गो विक्री तिथं तिथं म्हणजे मांस विक्री चालू आहे. तात्काळ ते शील पुन्हा शील करावं आणि शील का तोडल्याच्यावर कारवाई करावी, तसं कमिशनरने माझ्यासमोर मान्य केलेलं आहे. कमिशनरलाही पण आपण त्यांनाही बैठक घ्यायला वेळ दिलेला आहे. साधारण अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तासामध्ये ते पुन्हा कारवाई करायचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये माननीय पालकमंत्री महोदय या जिल्ह्यात दौऱ्यावर आहेत. पालकमंत्र्यांसमोर पुन्हा आम्ही सगळे पा कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही बसून या ठिकाणी चर्चा करू.
महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याची अंमलबजावणी कठोर होत नाही असं गोरक्षकांचं नेहमी मागणी असते.
माझंही म्हणणं आहे ते यांचंच काय, माझंही म्हणणं ते होत नाही आहे, पण ते प्रभावी करण्यासाठी काय उपाययोजना करता येतील यावर माननीय पालकमंत्र्याकडे आम्ही आग्रह धरणार आहोत. पालकमंत्री महोदय आल्यानंतर त्यावेळेस कलेक्टर पण असतील आणि एस डी एम आणि एस पी साहेब पण असतील. आपण त्यावेळेस व्यापक चर्चा करून काहीतरी एक निर्णयात आपण उद्या येणार आहोत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.